शिर्डीतल्या एका बिल्डिंगमध्ये तब्बल सात हजार मतदारांची नोंदणी झाल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी लोकसभेत केला. यावरून महाराष्ट्रामध्ये राजकीय वादळ उठलंय. शिर्डी विधानसभा मतदारसंघात अशी कोणती बिल्डिंग आहे, तिथे वाढलेलं मतदान कुठून आलंय आणि या प्रकरणामागे नक्की कोण आहे याची चौकशी करण्याची मागणी केली जाते. राहुल गांधींच्या वक्तव्यानंतर स्थानिक आमदार आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी संताप व्यक्त केला आहे. तर काँग्रेसच्या पराभूत उमेदवार प्रभावती घोगरेंनी मोठी मागणी केली आहे. राहुल गांधींच्या वक्तव्यावरून शिर्डीमध्ये वाद नेमका कसा पेटलाय पाहूयात.
राहुल गांधींना कुठून शोध लावला याचा मी आता शोध घेतो आहे. खरं म्हणजे त्यांनी कोणतंही विधान करण्यापूर्वी थोडं त्या संदर्भातलं भान ठेवायला हवं आहे. मला वाटतं राज्यामध्ये जे प्रचंड जनादेश भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे त्याचं एक फार मोठं दुःख विरोधी पक्षाला आहे, कारण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाला नेतासुद्धा ठरवता येत नाही, तेवढं संख्याबळसुद्धा नाही आहे. त्याचं मला वाटतं चिंतन राहुल गांधींनी करण्याची गरज आहे. कसं की जनादेश ज्यांनी गमावलेला आहे ते आता कोण कोणत्या ना कोणत्या प्रकारे जनतेसमोर यांची धडपड करत आहेत आणि त्यामुळे असं की आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक प्रस्थापितांना लोकांनी जनतेने घरी बसवलेलं आहे. त्यांना अजूनही ते अजूनही त्याच्यावर त्यांचा स्वतः विश्वास नाही आहे. स्वाभाविक आता आपल्या अस्तित्वाची धडपड काही करत आहेत, त्यामुळे मला वाटत नाही की त्यांच्या धडपडीमुळे काही परिणाम होईल.
राहुल गांधींनी हा जो मुद्दा उपस्थित केला, कुणीतरी ह्या गोष्टीची दखल घेतली याबद्दल मला पहिले आमच्या काँग्रेसच्या नेत्यांचे आभार मानायचे आहेत. माझ्यासारखी शेतकऱ्याची मुलगी, शेतकऱ्याची पत्नी ज्या वेळेस एवढ्या मोठ्या प्रस्थापितांच्या विरुद्ध उभी राहिले आणि त्यामध्ये यांनी विविध, मी म्हणते हा खूप छोटा घोटाळा आहे कॉलेजच्या मुलांच्या मतदानाचा, जे प्रस्थापित हे म खूप वर्ष एकाच एकाच घराण्याकडे सत्ता असणारे अनेक मार्ग अवलंबतात अवलंबतात मतदाना मतदार वाढवण्याचा. मोठ्या प्रमाणावर मतदार वाढवण्यात आलं, मोठ्या प्रमाणावर डमी मतदान करण्यात आलं. काही मतदार तर दोन दोन वेळा, म्हणजे काहींनी दक्षिणमध्ये जाऊन सुद्धा मतदान केलं, ते आता परत इकडे मतदान केलं, आ, इकडे येऊन मतदान केलं. अशा पद्धतीने खूप चुकीच्या पद्धतीने मतदान प्रक्रियाचा वापर केला गेलेला आहे आणि शासनाने याची दखल घ्यायला पाहिजे. मला म्हणायचं, जर माझी तक्रार होती की लोणीमध्ये लोणीमध्ये जे ते फर्जी मतदान झालं, बोगस मतदान झालं, आम्ही तक्रार केल्यानंतर शासनाने त्याची चौकशी करायला हवी होती. किती मुलांनी मतदान केलं, ते कुठले स्थानिक आहेत का, त्यांच्याकडे इथले आधार कार्ड आहेत का, ही कुठलीही चौकशी की केली गेली नाही.